तर मी आहे ना आता मंदिरात आलोय पाया पडायला आणि इथे ना सकाळी नारळ दिला जातो. जर मला शॉर्ट्स काय भेटले ना तर मी तुम्हाला नक्की टाकेन. पण इकडे प्रॉपर पूजा केली जाते आणि प्रॉपर पूजा केली जाते आणि मग आपली इथली जी मूर्ती आहे ना ती आता रथात आहे. सो इकडे पूजा केली जाते प्रॉपर आणि मग आपण पुढे प्रवासाला सुरुवात करतो. तर मी पण पाया पडायला आलो आहे. गणपती बाप्पा मोरया, श्री सच्चिदानंद साईनाथ महाराज की जय. की गाडी पण रेडी आहे. गाडीवर आपण साईबाबांची द्वारकामाई बनवलेली आहे, म्हणजे गेल्या वर्षीच बनवलेली आपण, ती यावर्षी परत लावली आपण. आणि आपली गाडी ऑल सेट आहे. पुढे मस्त झेंडा लावलेला आहे गाडीवर. आता तुषार गाडी चालवतो, तुषार मोकाशी गाडी चालवतो आपली. आणि लाईट लावल्यावर अजून मस्त वाटते, संध्याकाळी तुम्ही बघालच. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय चव्हाण, Traveler Boy Akshay YouTube चॅनलवर तुमचं स्वागत करतो. माझे कपडा वेशभूषा बघून तुम्हाला कळलंच असेल की मी कुठे चाललो आहे. येस, मी चाललो आहे Shirdi ला. आज पदयात्रेचा पहिला दिवस आहे आणि आता अंधेरी ते आज भिवंडीपर्यंतचा हा टप्पा आहे. म्हणजे आता इथून आपण निघणार, नाश्ता करू पवईला आणि त्यानंतर पुढे जेवण आपलं जे दुपारचा हॉल्ट आहे तो भांडूप आहे. संध्याकाळची चहा आपली ठाण्यामध्ये आणि त्यानंतर आपण भिवंडीला जातो रात्री जेवायला. सो आता निघतोय, पहिला दिवस आहे. मी थोडासा लेट चालतोय थोडासा, कारण की काल रात्री लेट झोपायला गेलो, तो लेट उठलो, आराम केला. पालखी निघून गेली आहे पुढे, पण सकाळचे काही ग्लिम्स भेटले मला, थोडेफार व्हिडिओ भेटले तर मी ते नक्की टाकायचा प्रयत्न करीन. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, तुम्हाला आवडेल. निघालोय, गाडी पण आपली निघेल, तर निघतो आता. तर ही आहे ना अक्षयची गाडी आहे, अनिल परब, अक्षय परब, अनिल परब, परब फॅमिलीची गाडी आहे ही. आणि आपला भाऊ चालवतोय गाडी ही. तर बाकीचे सगळे पुढे गेलेत. अक्षयनी यावर्षी ना आपण जशी वरची फ्रेम लावतो तशी अक्षय ना वर फ्रेम लावायचा, यावर्षी ते नाही केलं, पण त्यांनी एक भारी केलं आहे की त्यांनी ही प्रिंट करून घेतली पूर्ण ग्लासवर. ती खूप भारी वाटते गाडीवर. तर आपल्याकडे ही एक गाडी आहे आपली आणि ही एक गाडी आहे. आता आपण निघतो. आपली बस पण निघाली. मी थोडंसं मागून चाललो, लेट चाललो आहे. तर ही बस आहे आपली, ह्याच्यात आपलं सगळ्यांच्या बॅगा आहेत सगळ्या पदयात्रींच्या, आणि ह्याच्यातच पाण्याची बाटल्या वगैरे पण आहेत. तर आता निघतो. साईनाथ महाराज की जय. आणि याचबरोबर आहे ना आज आपल्याबरोबर कृपेश भाऊ आहे. पूर्वतयारी होती ना त्याला, कृपेश होता माझ्याबरोबर. तो तयारी म्हणजे पूर्ण मंदिर लावण्यापासून गाडी वॉशिंगपासून सगळ्या गोष्टीला कृपेश होता. तर मी म्हटलं की एवढी जर सेवा करतोच आहे तर पदयात्रेला एक टप्पा म्हणजे पहिला आज आता अंधेरीपासून भांडूपपर्यंतचा एक टप्पा तू चाल. सो तो पण रेडी झाला. कृपेश, पहिलं वर्ष आहे, कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय.
मग पुढे येशील ना? तर आता चालायला सुरुवात केली आहे, सगळे पुढे गेलेत, पटकन अंतर काढतो आणि त्यांना भेटतो आणि मग व्हिडिओ कंटिन्यू करूया. पण आपल्या एरियात पोचलो, आता पाया पडतो, थोडंसं फ्रेश होतो आणि मग इकडून चालायला सुरुवात करीन. तर आता बाबांच्या मंदिरात दर्शन घेतो इथलं आणि निघतो. हो, थोडंसं लेट झाला. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. तुषार पण आलाय, आपली गाडी पण आली आंबोलीमध्ये. दीप्यादा आलाय आज, गावावरून आलाय दीप्यादा.
गावावरून.
चल तर आता आम्ही तिघच आहोत. चल दीप्यादा, आपण चालत चालत करूया. पप्पा येतात गाडी घेऊन मागून. तर आता ना अंदाजे चालून 1.5 तास झालाय, LNTला पोचलोय आणि पालखी ऑलरेडी 10-15 मिनटं झाली नाश्त्याच्या स्पॉटला पोचले. माझ्या मते इथून आम्ही तरी पण एक 45 मिनिट्स लांब आहोत. नाश्ता करून पालखी निघेल आणि मग आम्ही पोचू, असंच होणार आहे. तर आता चालतोय LNT वरून, मग परत पवईचा तो ब्रिज आणि मग खाली पवईवरून परत थोडंसं चालायचंय. चला,
तुम्ही पण आमच्या सोबत या.
हा ही आपली व्हिडिओ तुम्हाला माहिती आहे ना की आपण असं दाखवायचा प्रयत्न करतो की जसं तुम्ही पण या प्रवासात आहात.
हा, आमच्या सोबत तुम्ही पण असाल.
हा, साईंच्या बरोबर साईंच्या भेटीला चाललोय.
भेटीला चाललोय.
पवईचा हा वाला ब्रिज उतरलो आणि लेफ्ट साईडला आपल्याला पवई तलाव आहे. इकडे कृपेश, कसं वाटतंय?
डेंजर.
भरली? खरं सांग आता, इमानदारीने सांग.
नाही, थोडी थोडी पण एवढी नाही.
काय ना, ऊन असल्यामुळे थोडासा दम लागतो, त्यात आम्ही सगळ्यात मागे आहे, त्यामुळे पुढच्यांना पकडण्यासाठी थोडासा फास्ट चालतोय आणि अजून दम लागतोय. पण शेवटी हा प्रवास आहे, करावाच लागणार आहे, करायचाच आहे. माझं हे ना 13वं वर्ष आहे, म्हणजे मी गेली 13 वर्ष, गेली 12 वर्ष चालतोय. सो आता असं झालं की हा रस्ता पाठ झालाय, म्हणजे कुठे काय येणार किंवा कुठला नवीन नवीन असतो ना तेव्हा माहीत नसतं आपल्याला की किती लांब आहे काय आहे. आणि आता माहिती आहे की अरे हे हा टर्न केला की स्पॉट येईल की नाही. त्यामुळे जसा स्पॉट जवळ यायला सुरुवात होते ना तसं अजून थकवा वाटायला लागतो, अरे थकलोय आता थांबूया थांबूया असं होतं. आता काय 15 मिनिटावर स्पॉट आहे, तिकडेच थांबू, चहा नाश्ता पाणी पिऊ आणि मग परत पुढे जेवणाच्या स्पॉटपर्यंत म्हणजे दुपारच्या विश्रांतीच्या स्पॉटपर्यंत चालायचंय. तर अंदाजे 11:30 11:45 झालेत.
आणि 12पर्यंत अंदाजे पोचलो पाहिजे आपण. चला, आम्ही आमच्या नाश्त्याच्या स्पॉटवर पोचलो. पालखी गेली आहे पुढे. मोगा पालखी जाऊन किती वेळ झाला? पालखी पुढे जाऊन किती वेळ झाला? 5 मिनिटं, 5-1 मिनिटच झालेत, म्हणजे काय बऱ्यापैकी आहे. वर अक्षयची पण गाडी लागली आहे आणि इकडेच कुठेतरी माझी पण गाडी लागली आहे. हा पुढे ना. तर जोगेश्वरी गँग इथे. साईराम साईराम. अर्धी गँग इथे. साईराम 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 बंधू, साईराम साईराम साईराम. ए तू रे चल. साईराम वहन अगली शेठ. साईराम साईराम. कोण? अमित. ही गँग इकडे बसली. पवई आहे तिचा सेकंड गेट. आणि बघा इकडे कोण आहे. हॅलो साईराम साईराम बोलतोय. साईराम. हे आणि यांनी धोका दिला यावर्षी, हा येत नाही. याचा पायाचा प्रॉब्लेम, ऍक्सिडेंट झाला. का झालेला? माझा पाय कसा आहे
रिक्षावरती चढवलेली ना, आता आहे की
आता? आता कसा आहे पाय?
थोडा थोडा दुखतोय.
हा, हे व्हिडिओसाठी बोललास ना, बघितलं? हा ना, व्हिडिओसाठी बोलला, ऍक्टिंग करतो. आपल्या स्पॉटवर पोचतोय. हा जिकडे उभा आहे ना तिथे आपला स्पॉट आहे, हॉटेल सोन. हे ते ना, हे सरदार तारासिंग आहे ना, त्यांची ही जागा आहे. त्याला माहिती आहे का की ते दोन दादा आहेत ना, ते असे पुढे गेलेले तिकडे, कारण ना हर टाइमला ना इकडे गेट असायचा मस्त मोठा असा सरदार तारासिंगचा, त्याच्यामुळे आम्हाला कळायचं. पण आता रथ पण आतमध्ये उभा होता, त्यामुळे गडबड झाली. आता इकडे आपण थांबायची सोय केलेली. आपण रथ दाखवतो तुम्हाला मी. सगळे आलेत. पालखी येऊन किती वेळ झाला? 10 मिनिटं, 15 मिनिटं, तास, अर्धा तास झाला इकडं.
सुपर फास्ट आहे.
मस्त बाबांची मूर्ती दिसते आज. हा दिवाण मॅनिक्युट होता ना, इकडे आम्हाला जागा भेटायची, पण आता याचे ओनर चेंज झाले आणि असं काहीतरी झालं, त्यामुळे मग आता तिकडे जागा नाही भेटत. आता कुठे वाटले इकडे ना, आधी ना गेल्या वर्षी इकडे जागा होती, कारण की इकडे ना ते हे होतं त्याच्या स्टार्टिंगला इकडे आपल्या गंगाबाई बी आहे, गंगाबाई. अरे तुम्ही नव्हताय ना? ना पक्का? स्टार्टिंगला जेव्हा आम्ही पालखीला यायचो ना, म्हणजे लहान होतो मी तेव्हा, तेव्हा ना हा हॉल भेटायचा आणि मस्त ना ते AC वगैरे लावून द्यायचे आणि इकडे बसायला द्यायचे.
काय म्हणता?
पण आता काय लग्नाचा सीझन आहे ना, त्यामुळे चेअर सिटिंग लागली, त्यामुळे आता ते हॉल देत नाहीत. पण आपली ही पालखी आहे ते बाबांच्या पादुका आहेत आपल्या. आणि मग त्या साईडला त्यांनी ना शेड टाकले आणि त्या शेडमध्ये बसायला आपल्या पोरांना दिलंय. दाखवतो मी तुम्हाला तिकडे जाऊन. इकडे ना आपली सगळी पोरं आराम करतायत. अनिल काका पण आलेत. अनिल काका ते हाय तो करो. मस्त मस्त. इकडे आपली गँग. हा अनिकेत आहे, बंटी आहे.
ओम साईराम बाबा. हा माझा मित्र आहे, पण सांग.
हा बंटीचा मित्र आहे.
जीवन नाव आहे तुझं.
काय जीवन. तृप्ती पायाला फोडबीड आले की नाही? म्हणजे आत्ताच दाखव, नंतर रील बघायला नको. वृषाली आहे. हॅलो बाई, हालचाल? विदाऊट चप्पल? राजेश विदाऊट चप्पल? क्या बात आहे भाई, नवस होणार आहे पूर्ण. मग हा अजून कोण कोण आहे बघूया. हा अक्षय बाय, अरे मागून शेखर आराम करतोय, हेमंत फोनवर बोलतोय. हाय बाकी सगळे. यावर्षी काय क्राऊड कमी येतो दिसतोय.
saibaba की, Shirdi के राजा की. ओम साईराम.
ते दीप्याबाई आता आलेले आहेत.
भजन झालं तिथे.
कुठे? पालखीला होतो आयला. अरे साई, तुम्ही कधी आले? <laughs> तर आता आरती झालेली आहे आणि आता आपण जेवायला बसलेलो आहे. जेवण पहिला, पालखीतलं पहिलं जेवण
काय काय बाबा तुझ्याकडनं आज तुझ्याकडनं सुरू.
बघा. चला तर
पण ते आज जेवायला काय काय आहे?
बंटी काय काय सांग.
पनीरच्या भाजीत पनीर नाही, फक्त बाकी सगळं आहे.
हा.
कढी, गुलाबजामुन, भांडाळ आणि लोणचं.
लोणचं, भाजी.
ओके, ठीक आहे. तर तुम्ही मेन्यू ऐकलात, जर समजला नसेल तो खात होता तर इकडे बघू शकता, हा मेन्यू आहे आजचा.
जेवून झालेलं आहे, आराम पण झालाय, फ्रेश झालेत सगळे आता. आणि आता जस्ट पालखी निघाली पुढे, सगळे चालायला सुरुवात केली आहे. मी समीर मामासाठी थांबलोय. समीर मामा पण आला इकडे आज कामावरून सुटून. आणि आता आपले सगळे चाललोय आपण. हे बघा, हे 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 मेंबर असे घरी जातात आम्हाला सोडून हे सगळे. साईराम बाबा, साईराम.
आरामात जा बाबा.
ही बघा, ही बघा, ही बघा, ही बघा, कोणावर तरी वैतागते ही बघा. चलो bye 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 Vrushali, bye Bunty. चला चला साईराम, बाय तुपा.
बाय, नीट जा, सांभाळून जावा, काळजी घ्या.
येस, चला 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 चला, bye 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 bye
bye.
Sairam. Okay okay. आता फायनली मुलुंड चेकनाक्याला पोचलोय. इकडून मुलुंडची आता समजाने आपण ठाण्यात एंटर करतो. इकडे लिहिलंय ठाणे नगरीत आपले सहर्ष स्वागत. इथून आपल्याला आता ठाण्यामधून आपण एंटर होतो, तीन हात नाक्याला आपण येऊ. आणि मग आता तीन हात नाक्याला तीन हात नाक्यावरून लेफ्ट मारून मग भिवंडीवाला विवियाना कोरम मॉलच्या बाहेरचा जो रोड आहे मेनवाला नाशिक हायवे, तो पकडायचा आहे आपल्याला. आणि सगळे चाललेत. पालखी आज जरा फास्ट चालली आहे, फास्ट फटाफट गेले सगळे. तर आता आपण ना विवियाना मॉल क्रॉस केलाय. अरे विवियाना रे भावा, मॉल विवियाना.
मॉल चेंज झाला आहे, वियाना नाव नाही आहे.
काय काय काय?
गुगलला टाकू शकतो. करून काहीतरी नाव.
हा, तर हे हा जो काय बोलतोय ना, हा जो काय बोलला तो वाला मॉल आहे. पण मला जेवढा माहिती आहे की तो विवियाना मॉल होता. तर विवियाना मॉल क्रॉस केला आपण.
नाही, मला नाही माहिती. गुगलला चेक कर.
जाऊन दे आता, नको. आपण ह्याच्यावर आहे ना सविस्तर नंतर चर्चा करूया. फायनली आपण आहे ना माजिवड्याच्या त्या जंक्शनला पोहोचतोय. म्हणजे इकडून इकडे जर आपण गेलो तर इकडे आपण घोडबंदरला जातो आणि इकडून आता आपल्याला नाशिक हायवेला जातो. आता तिकडून आलो आणि रोड क्रॉस केला. हो साई, टाका ना इकडून. अरे टाक, अरे हा अशी पालखी अशी फिरून येणार, कारण की त्या अडगळीतून जाणार नाही, आपण इकडून जाऊया. चहासाठी थांबलोय, म्हणजे पालखी पण थांबली आहे. तर स्वरूप आलाय भेटायला. आणि इकडे ना आपण आता चहाला थांबतोय, म्हणजे थांबवलंय आपण. पालखी पण आली आहे, साईराम. पालखी पण आली आहे, निशाण पण थांबवली आपण आता इथे. तर इकडे थोडीशी जागा, इकडे चहा पिऊन घेऊया.
तर पालखीचे ना साईराम नवीन भजनी बुवा आले, तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, हे नवीन भजनी बुवा आहेत.
बघा, मला असं काय वाटत नाहीये, मी उगाचच हे ना, हे उगाचच हे यांच्याबद्दल सांगतात. आपण एकदम नम्र आहे साईंचे.
तर हा अच्छा,
आमचे बुवा हे आहेत, आमचे बुवा हे आहेत, आमचे गुरु, आणि यांच्यापासून आमचं अस्तित्व सुरू.
तर यार आपण आता
हा, यांनीच आम्हाला सगळं शिकवलं, कुठे चढवायचं आणि कुठे उतरवायचं. सूर सूर म्हणतोय मी.
सूर तालाची गोष्ट चालू आहे, आपण पालखीला आलोय. तर ह्या आता 6 दिवस हे भजनी बुवा यांची सेवा करायची आपल्याला.
यांचे दाबून देतो कांदे बिंदे काय दुखत असेल तर.
विक्सच्या गोळ्या घेतल्या आणि चहा आणली, आता गरमागरम ते पितील.
चाय पियाची इच्छा आहे बस, बाकी काय.
हो,
इकडे ना आता बंटी, राजेश आणि आयुष आहे ना, हे मिळून गेम करतायत. माई आली आहे, बुब्बा आलाय, आई आली. आई हाय, हाय तर कर.
ऐक नाही, मी सांगितलं ते ऐक.
सांगितलं लग्न झालंच पाहिजे. पुढच्या वर्षी जोडी,
म्हणजे मला वाटतंय की साई पदयात्रा नाही आहे ही माझ्यासाठी. मला असं वाटतंय की हे लोकांना लग्न स्वयंवर जुळवायचं काम करतात इकडे.
पुढच्या वर्षी जोडी मी ये, पुढच्या वर्षी बरोबर
परत लग्न म्हणून तो यायचा
हे पुढच्या वर्षी येणार नाही, लग्न झाल्यावर नाही येत माणसं.
हे. <laughs> म्हणजे तुला काय बोलायचं की हा आणि हा पण नाही येणार.
नाही येणार येणार. आता हाय.
चले बाय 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 आई.
तेव्हाच बाय करेल, तोपर्यंत करणार नाही.
कारण आता आजी, मावशी आणि स्वरूप हे सगळे आलेले, तर मग मी थांबलो त्यांच्याशी पण जरा भेटलो वगैरे आणि आता निघालोय. पालखी पुढे गेली आहे, बऱ्यापैकी पुढे गेली आहे. आणि मागे तर आहे गँग, अख्खी यंग पोरांची गँग आहे. पण आता चालतोय. आता ना इथून आम्ही कसं काय चालतोय, इथे काळोख पडायला लागतो. साईराम. तर इथून आता पहिला टोल लागेल, म्हणजे तो कळवावाला टोल लागतो. त्यानंतर मग 2 ब्रिज लागतात मोठे, आणि त्यानंतर मग मुंबई ढाबा लागतो, आणि त्यानंतर मग राईट साईडला पुढे एक इंडियन ऑइलचा पेट्रोल पंप आहे, तिथे म्हात्रे बंगला म्हणून आहे, त्यांच्याकडे आम्ही राहतो. तर तो किमान इथून म्हणजे आता जर मी चालायला चालू केलंय तर किमान इकडून एक अंदाजे 2.5-3 किलो, 2.5-3 तास 2.5-3 तास लागतात, म्हणजे एक अंदाज जर पकडला आपण तर तासाला 4 ते 5 किलोमीटर काढतो. सो अराउंड 12 किंवा 13-14 किलोमीटरचा पट्टा काढायचा आहे. आता इकडून आपण निघालो आहोत आणि हा पूर्ण पट्टा आपल्याला तुम्ही बघू शकता ना की हा हायवेचा पट्टा आहे. इथे खूप सांभाळून चालावं लागतं, ते खूप महत्वाचं आहे, कारण की मागून ज्या या गाड्या येत आहेत यांचा अंदाज नाही. आणि आता हा रोड आहे ना इथे म्हणजे 2 पदरी दिसतोय, पण पुढे तो डायरेक्ट 4 पदरी झालाय, तर ते सांभाळून काळजी घेऊन चालावं लागतं. म्हणालो ना की पहिला ब्रिज, तर ना मगाशी थोडीशी सिक्वेल चुकली, पहिला ब्रिज मग टोल आणि मग अजून एक मोठा लांबलचक ब्रिज. तर आता पहिल्या ब्रिजवर आहे आणि पहिल्या ब्रिजवरून क्रॉस केलं की इकडे जिकडे खूप साऱ्या लाईटी पेटतायत ना इकडे, तिकडेच कुठेतरी ना एक टोल नाका आहे. तर ना आम्ही गरम गरम वडापाव खातो आणि इकडे छोटं साईडला ना असे टपरी आहे, तर त्याच्याकडून मग आम्ही घेतो आणि वेफर वगैरे घेतो, ते ह्याच्यात टाकतो आणि मग खातो, चांगलं लागतं. तर ना हा सगळ्यात मोठा रिस्क फॅक्टर आहे इथून क्रॉस करण्याचा, कारण सगळीकडून गाड्या येतात आणि ना मोठे मोठे ट्रक येतात, सो क्रॉस करायला जाम फाटते इकडे. नुसते ट्रेलर आहे तिकडे. तुम्हाला म्हणालो ना की सेकंड ब्रिज लागतो, आता आम्ही तो टोल क्रॉस केल्यानंतर हा सेकंड ब्रिज आहे आणि हा ना आता त्या कोपऱ्यापासून चालू झाला आहे आणि इकडे फुटपाथ. हा सगळ्यात मोठा ब्रिज आहे, म्हणजे हा मोठा ब्रिज पार केल्यानंतर आम्हाला वाटतं अर्ध्या तासानंतर स्पॉट येत असेल, अर्ध्या तासानंतर येत असेल ना, अर्धा तास म्हणजे एक 2.5-1 किलोमीटरवर स्पॉट आहे. तर आता आम्ही पोहोचू. अक्षय तुला बिबट्या दिसला काय?
नाही.
कुठे बिबट्या दिसेल लवकरच तुम्हाला माझ्या ब्लॉगमध्ये दिसेल. ब्लॉग सगळे बघत राहा, शेवटपर्यंत बघा, बिबट्या नक्की दाखवणार. ती गाडी उभी आहे तिकडे, आपली बस उभी आहे आणि आता आपण आलोय. आपला टेम्पो इकडे उभा आहे, आपली गाडी अजून एक अक्षयची गाडी वाटतं तिकडे उभी आहे आणि पप्पा इकडे उभे आहेत ना, तिकडे आपली बॅग टाकली, म्हणजे काकी बसले ना तिकडे आमच्या बॅग आहेत. इकडे आयुष आणि राजेश गँगे
तैला बिला दिल्या.
प्रसाद बांधून येणार. अरे हे बघ काय दिलंय, प्रेमाची निशाणी.
ओ my God, चांदीचा
अरे भाई खतरनाक आरसा दिलाय भाई.
आरसा दिलाय. होणाऱ्या बायकोने आरसा दिला, तोंड बघत राहा.
तृप्ती काय पण देऊ शकते भाई.
अरे चावी बघा, चावी.
कंठी गळती माळ मुक्ता फळाची जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती वरदे तारक संजीवनी जय देवी जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होते निजदासा देशापासून सोडवी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचोनी कोण पुरविल आशा. नरहर तल्लीन झाला पद पंकज लेशान. जय देवी जय देवी महिषासुर मथनी गुरुवर ईश्वर वर देता.
तर पुरी आहे, भात आहे, डाळ आहे आणि मिक्स भाजी आहे, नळी आहे आणि रसगुल्ला. आता जेवायला बसलेत, आता आम्ही पण जेवायला सुरुवात करतो. चला, ओम साईराम.
तर आहे ना, आता तिकडे जेवून झालंय आणि आता भजन चाललंय. पण मी पण भजनाला बसलेलोच, तुम्हाला तर तुम्ही तर बघितलंच. पण आता आपल्यासाठी ना ऑरो आलेला, ऑरो आणि अथर्व आलेला, अंधेरीवरून आलेत. आणि माझा थोडंसं सामान राहिलेलं, मला टॉर्च वगैरे हवी होती आणि 2-3 गोष्टी होत्या, तर ते घेऊन ते पूर्ण अंधेरीवरून आपला हा स्पॉट जो आहे भिवंडीचा तिथे आलेत. तर thank you so much भावा. आणि तुला वाटतंय का आमचा स्पॉट लांब आहे?
लय लांब आहे.
हा, आम्ही सकाळी चालतो, सकाळी 4-5 वाजता आणि इथे आम्ही रात्र.
म्हणजे हा दुसऱ्या दिवशीचा स्पॉट आहे.
हा, दुसऱ्या दिवशीच्या सकाळी.
नाश्त्याचा स्पॉट आहे दुसऱ्या
तर म्हणजे साई सेवक पहिले तर साई लीलावाले बोलले की तुम्ही लयच चालता, आज दत्ता साईवाले पण बोलले, साई सेवकवाले पण बोलले. पण भावा मला असं वाटतं की तुम्ही दोघांनी एकदा तरी आपल्या पालखीतून या चालावं अशी इच्छा आहे बाबांचरणी. येस येस, आणि thank you so much भावा, thank you so much आल्याबद्दल. Thank you so much भावा.
मायराची काय काळजी नको करू, आम्ही आहेत.
येस येस, अरे भावा तू आहेस म्हणून भावा काळजी नाही, बस टेन्शन फ्री आहे, सांभाळून जा. Thank you so much आल्याबद्दल आणि घरी गेल्यावर फोन नक्की करा. सांभाळून जा आणि सांभाळून जा. चला, ओम साईराम.
आणि तवा उदासी ग, नितवा उदासी ग, आणि तवा उदासी ग उदासी शिव साईची, तवा उदासी ग उदासी शिव बाबाची.
भजन आता संपलेलं आहे, सगळे झोपाची तयारी करायला लागलेले आहेत आणि थंडी खूप असल्यामुळे ना बाबांना पण भाई आपण आहे ना बाबांना पण ब्लँकेट ओढलेलं आहे आणि बाबांना पण कानटोपी घातलेली आहे, कारण की त्यांना पण थंडी वाजत असेल, आपल्याला तर वाजतेच आहे. बघा इकडे सगळे हुडीमध्ये आहेत, कानटोपीमध्ये आहेत, प्रसाद बुवा बसलेले आज. आणि जे जे मला फॉलो करतात ना त्यांनी स्टोरीमध्ये तर बघितलंच आहे. आणि इकडे दीप्यादा आलेला, दीप्यादा पण झोपला आहे. मी माझी स्लीपिंग बॅग काढली आहे, ही पप्पांची स्लीपिंग बॅग. अच्छा दीप्यादा जागा आहे. तर आत्ताचं भजन झालेलं आहे आणि स्लीपिंग बॅग वगैरे काढलेलं आहे. तिकडे राजेश बेडवर गेलेला आहे, आयुष पण बेडवर आहे वाटत नाही, आयुष कुठे इकडेच आहे. तर अशा प्रकारे होता आजचा हा दिवस आणि हा दिवस खूप छान गेला. म्हणजे मी विसरून गेलो की माझा पाय दुखतोय आणि प्रवास एकदम सुखरूप झाला बाबांच्या आशीर्वादाने. मनात जिद्द आहे, इच्छा आहे आणि शिर्डीला पोचायचंच आहे. हे माझं 13वं वर्ष आहे, 12 वर्ष मी गेली चालतोय आणि टचवूड बाबांच्या आशीर्वादाने हे सगळा प्रवास सुखाचा होतोय. आज भजन पण झालं. भजनाला बंटी बुवा बसले आणि बंटी बुवा प्रसाद बुवानी एकदम रंगत आणली भजनाला. आज पहिला दिवस होता आणि थकले होते तरी पण भजन खूप सुंदर झालं.
जेवल्यात आता, भजन झालंय. तुम्हाला दाखवलंच की मी झोपाची तयारी चालू आहे. तर चला आराम करतो, परत सकाळी उठायचं आहे, परत तुम्हाला सकाळी दाखवायचं की हा प्रवास कसा असतो. बंटी बुवा पण आलेले आहेत. तर
झोपतो आता, भजन आताच संपलेलं आहे आमचं.
तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली ही मला नक्की कमेंट करून सांगा, कारण तुमचाच आशीर्वाद आणि तुमचं प्रेम हे माझ्यावर असून दे. परत एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye.